गेल्या 10 वर्षांमध्ये भारतीयांचा जीवनस्तर उंचावला आहे आणि म्हणूनच भारत सध्या जगातील दुसरी सर्वात मोठी वाहन बाजारपेठ आहे. आणि सद्यस्थिती पाहता येत्या काही वर्षात EV म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या बाबतीतही भारत अव्वल स्थान ठरणार हे नक्की. गेल्या काही वर्षात देशात दुचाकी आणि चारचाकी इलेक्ट्रिक वाहन विद्युत वाहनांच्या विक्रीत 50% जास्त वाढ झाली आहे. भारतात आर्थिक वर्ष 2022 ते 23 मध्ये विक्री झालेल्या ई वाहनांचा आकडा 12 लाखांपेक्षा अधिक आहे. या वाहनांमध्ये दुचाकींची संख्या सर्वाधिक आहे. एकंदरीतच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची ही गरज ओळखून पर्यावरणपूरक अशा विद्युत वाहनांच्या मॅन्युफॅक्चरिंगला मोदी सरकार प्राधान्य देत आहे. भारत जर EV hub झाला तर भारतीय तरुणांना रोजगार, मेड इन भारत अशा EV वापरायला मिळेल, प्रदूषणावर मात होईल आणि त्याचसोबत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारताचं नाव उंचावेल आणि चहूबाजूने त्याचा फायदा होईल.